कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
झिंगानूर मुख्य रस्त्याची दुरुस्ती नैगुंडा नाल्यावरील पुलाची प्रतीक्षेमध्ये चाळीस ते पंचेचाळीस वर्ष होत आहे, पूर्णपणे जीर्ण झाली आहे. याची दुरुस्तीकडे ठेकेदाराने बांधकाम दोन्ही बाजूला दगड गिट्टी मुरुम न टाकल्याने पूर्णपणे खड्डे पडले आहेत. झिंगानूर परिसरातील झिंगानूर ते कोपेला आणि कोपेला ते सोमनपल्ली आणि कोपेला ते पुल्लीगुडम, किष्टयापल्ली, कोरला, करजेली, बिरारगड, देचली पेठा, झिंगानूर ते रमेशगुडम आणि झिंगानूर देचली पेठा रस्त्यावर पुलाची दुरुस्ती करण्यासाठी सिरोंचा कार्यकारी अभियंता माननीय राकेश कुकडे यांना निवेदन देताना झिंगानूर माजी सरपंच तथा भ्रष्टाचार निर्मूलन सदस्य, ग्रामपंचायत सदस्य झिंगानूर आणि माननीय कारेजी वाय मडावी, समाजसेवक आणि लोकसेवक, माजी ग्रामपंचायत सदस्य रामचंद्र कुमरी, ठेकेदार गणेश बोधनवार उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूज करिता प्रतिनिधी रवी बारसागांडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.